अण्णाभाऊ साठेंच्या नावाचं विकास महामंडळ, या मंडळाच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती असेल, शैक्षणिक कर्ज आहे, विविध योजना आहेत, या लाभार्थ्यांना धनादेशाचं देखील आणि कर्जाचं वितरणही आज आपण करतो. आणि म्हणून ज्योतीने ज्योत पेटवली गेली तर समाज सुधारकांचा प्रकाश दूरवर पसरतो हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि सामाजिक न्यायाचा आणि महान गौरव विचारांचा गौरवशाली वारसा आपल्या राज्याला आहे. समाज घडवताना वाटेत येऊ द्या किती काटे, पण एकच आदर्श ठेवा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.